मॅच बघायची.
सकाळी या काय आपण तसल्या वड्या करू सकाळ, मास वड्या, लाटे वड्या. मला आत्या मगाशी करू म्हणत होत्या.
जावं लागेल बरं का, आज नाही गेली.
आत्या.
उद्या सकाळ लवकर आता ताई.
तरी काय पहाटे तर नाही ना निघणार? नाही ना मग.
पण कशाला आबत्ती?
अहो, मला आत्या मगच म्हणलं होत्या पण. आता बघा दुपारचे 1:30 वाजले आणि ह्यांना लय भुका लागल्या होत्या. दोघींना अवतार किती खराब केलाय. ए, तर पोरी जेवत्यात, तुला जेवायचं बरं? नाही नाही नाही. ए, कार कार का का बरं नाही नाही, खा. चुकून झालं, चुकून. काय होता कपाटात ठेवला होता, ध्यानात नव्हतं. ह्यांना भुका लागल्या, ह्यांना खायला दिलं गप. आणि इथं दळणच करून देणार. आत्या पण झोपल्यात, आपा पण झोपल्यात. दुर्गाला मध्ये मध्ये करते, चाळण घेते, ज्वारी घेते आणि सगळं ज्वारी विस्कटते. ज्वारीचं दळण करायचं एवढं भलं मोठं. ए, काय होतंय काय? नाही, एवढे काय नेमताळपणा करते. झालं, लावलं बघ दार. आणि बाजरीचं पण करायचंय, गव्हाचं करायचंय आतमध्ये आहे. अगं राहू दे की, काय नाही होत, राहू दे ना. असं लावलंय की एवढं तेवढं काय सहन होत नाही का तुला? आय हो, वामा, ए वामा, जरा आतनं कडी लाव दाराला. लय नेमताळपणा करते नाजूक असल्याने. खायचं आणि झोपायचं, वायताक द्यायचा नाही. काय वायताक दिला की सबकोली तुला. गाडी काढली कोणासाठी, खेळतोय कोण? ह्या दोघीच गाडी काढली होती खेळाय, दळण करून द्यायला म्हणून. पिहूला दाखवले. आता दळण केलं, ह्यांचं हातपाय धुवायचं, गंध पावडर करायचं. केलेलं सगळं विस्कटलं. तर मी लागले स्वयंपाकाला. वांग्याची भाजी टाकली शिजाय आणि ह्याच्यामध्ये भात आहे. भाऊंला भात लागतो खायला. आता ह्यांनी काय आणतात काय काय माहिती, वशाट आणखीन आलं तर लगेच करायला बघा. इथं बघा मी केली अंड्याची भुर्जी. तर ह्यात कांदा, टमाटर, कोथिंबीर सगळं टाकलंय, मसाला, हळद, मीठ, सगळं सगळं सामान टाकलंय बघा. आणि आता करून तयार आहे. थोडीशी वापरून द्यावा म्हणलं, थोडी कडक झाली म्हणजे चांगली लागल. आणि दुर्गा माव तर पाणीच खेळतीये बघा. ती कोणाकडं जायना. आत्या आहे तर आत्याकडं पण जायना. आत्या बसल्या सोप्यावर टीव्ही बघत. हाका मारते, कोणी घ्यायना तिला. तिथं केली वांग्याची भाजी आणि भाकरी केल्या ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरी. दुर्गा, का ग बिल किती येतं आपल्याला पाण्याचं? भिजलीस का सगळी? हा, काय खरं नाही गड्या. आणि भात पण करून तयार आहे भाऊंसाठी. की भात केलाय, भाऊंला आवडतो. दुर्गा भाऊ पण खाते बघा. होय भैया, खरंच 2000 तिकीट असतं का पिक्चरला?
इथं आपल्या बारामतीत नाही,
खरंच काय?
पुण्याला, मुंबईला.
तुम्हाला 2000 कोण म्हणलं?
आताच भैया म्हणलं.
2000 मध्ये स्लो लाईन, तिथून पुढं 7 अन 5 अन 10,000, 15,000 तिकीट आहे.
तिकडं आपल्या बारामतीत कमी आहे.
अयो.
बारामती 200-300च राहायचं.
IPL match बघायला गेलाय का कधी
म्हणजे काय?
राहू दे. कधी क्रिकेट क्रिकेट बघायला गेलाय कधी?
म्हणजे काय सांगा की. नाही.
त्याला तिकीट जवळजवळ लाख, 1.5 लाख, 4 लाख, 5 लाख असं तिकीट असतं
पिक्चरच बघितलं नाही कधी जाऊन. हाय ना.
मॅच बघायचं.
ते मॅच बघायचं.
सकाळी या काय आपण तसल्या वड्या करू सकाळ, मास वड्या, लाटे वड्या.
हा, सकाळी.
मला आत्या मगाशी कर म्हणत होत्या.
सकाळ मला लवकर जावं लागेल बरं का, आज नाही गेली तर उद्या सकाळ लवकर.
आत्या
आता ताई 1-1:30 वाजल.
तरी काय पहाटे तर नाही ना निघणार?
नाही.
नाही ना मग.
आणि कशाला आपत्ती?
तर तुला माहित नाही, तू उगाच पूजा मामीला काय म्हणू नको.
अहो मला आत्या मगच म्हणल्या होत्या, पण मला आज लयच झालं म्हणून म्हणलं आपण सकाळ करू, म्हणून असं केलं.
ताना ताना दुकानात निघाले तो. ओ राहू द्या ऐ.
मग मला माहित असतं ना.
तसं पण जेवण करून आलते मी आणि
ओ मामे, राहू द्या,
आणि तसं
ढोकळा आणलेला ते खाला, त्याच्यामुळे मला भूकच नव्हती म्हणून
कॅश कशाला उगाच.
आणि तसं पण तुम्ही मगाशी नाही होय नाही होय करत होता, म्हणलं व्हायचं नाही म्हणून म्हणलं आता थांबला तर सकाळ करा.
नको नकोच म्हणलं होतं मी.
उठल्या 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 उठल्या.
आता तू पण आराम कर आणि मी पण झोपते सकाळच्या पारी.
ही ही एडीत का हो दोघं ताई?
फोटो काढला तरी काय फायदा?
होय, एडीत का हे दोघं जण?
मला विश्वास मला देखील
अहो नुसती येड्याने करतात नुसती ही नाही.
ए बाबा, माझं मध्ये घाल का उगाच असं टंचलंय मला.
<laughs> मग काय. राधो, ए राधो, चल झोपायला बाळा, कटाळा आलाय बाया, चल.
मम्मी, तुला माहिती, आमच्या शाळेत ना सोमवार नाही तर शनिवारपासून ना गॅदरिंग.
गादलिंग हाय वे?
नवरी नवऱ्याची.
होय अग. हा, कुठलं गाणं घ्यायचंय मग?
नवरीचं नवऱ्याचं मी नाही घेणार बाबा.
राधा कृष्णाचं गाणं मग?
नाही, नवरी नवरा.
हा आली व्हय. माझ्या बाबूला गोट लागला ग, माझ्या पिल्लूला पॅन्ट घालताना. ही माझा गोट आहे ना, तिच्या असा हाताला लागला, माझ्या पण हाताला लागला.
पकड.
तू चालली सागर दाजी संग आत्याकडे चालली तिकडं झोपाय. चल म्हणलं की येते, हिला नाही म्हणायची गरजच नाही.
तिथं गेल्यावर रडत बसती.
तिथं गेल्यावर रडते तासभर, अर्धा तास लय झालं तिला खेळाय. ध्यान झालं की हात आत्याच्या हाताला धरते की वडीतच राहते.
आय नाही तिथं आता, आय नाही तिथं.
हा हा, ते काय चल म्हणलं की बसली गाडी. आता उतरणार नाही बर का. हे गँग चाललंय पुढं तवर.
हो का?
ए, का ग? का ग? बाया, ओंकार का ग जरा खोडपत्रे. ए, हसतोय. हिचं हे काय कमी आहे वाकडे. डोक्यात बदलला.